नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार चोवीसच्या रेड कार्पेटवर आम्ही आहोत आणि माझ्यासोबत मधुरा आणि यशोमन आपटे आत्ता सो- सोबत आहे. शुभविवाह मालिकाच्या अं, या वर्षीचे नॉमिनेशन काय आहेत वगैरे आम्हाला कल्पना नाही, परंतु या रेड कार्पेटवर तुम्ही दोघे इतके सुंदर दिसताय. अटायर आहे इंडियन आणि विथ वेस्टर्न ट्विस्ट आहे.
With the Indian twist. Western with the Indian twist.
अच्छा, ओके. गेल्या टायमी Indian with western twist होते. सो हे काय ट्विस्ट आहे, कसं जमून आलंय सगळं?
हा जो माझा लुक आहे तो तन्मय जंगमनी डिझाईन केलाय पूर्णपणे. सो हा वेस्टर्न लुक आहे, त्याच्यामध्ये इंडियन ट्विस्ट मध्ये साडी ड्रेपिंग सारखा स्कर्ट आहे. सो हा माझा इंडियन ट्विस्ट आहे आणि अ, कमाल वाटतंय मला, कारण असं आजपर्यंत मी कधी कॅरी केलं नव्हतं. सो थोडी धाकधूक होती, पण छान वाटतंय मला. <laughs>
अ, माझं सुद्धा तन्मय जंगमनी स्टायलिंग केले पूर्ण. अ, हा जो ब्लेझर आहे तो धनेश आणि समीर कडून मॅनेज झालाय. त्यांनी हा उत्तम एक ब्लेझर दिलाय मला आणि बाकी वेस्टर्न पूर्ण आउटफिट तन्मय जंगमनी केले आणि टूल्स त्याच्यामध्ये वेस्टकोट जो आहे तो खणाच्या मटेरियलचा आहे आणि बो सुद्धा.
म्हणजे तो इंडियन ट्विस्ट आहे त्याच्यात.
हा, तो हा एक ट्विस्ट आहे खणाच्या मटेरियलचा, बाकी वेस्टर्न आउटफिट.
पण अ, स्टार प्रवाह नेहमीच आता वाहिनी नंबर वन आहे, गेले कित्येक महिने आपण बा- पाहतो आहोत. पण असा जो रेड कार्पेट आहे, मगाशी विनोद सरांशी बोलताना तेव्हा रेड कार्पेटला आपण अ, लाल सतरंजी म्हणूयात मराठीमध्ये, तर त्यांनी असं होतं, ह्या लाल सतरंजीवर तुम्ही जेव्हा येता काही धाकधूक असते का? पुन्हा पुन्हा नव्याने काहीतरी करायचं असतं, तिकडे वावरणं असतं, एक रेड कार्पेट मॅनर्स असतो, हे सगळं तुम्ही कसं जोपासता?
धाकधूक म्हणण्यापेक्षा एक्साइटमेंट असते खूप, कारण की स्टारचे इव्हेंट्स जे काही वर्षभरामध्ये दोन तीन होतात, गणेशोत्सव होतो, दिवाळी होतो आणि परिवार पुरस्कार होतो. त्याच्यामुळे ते आलं की आमचे डान्स परफॉर्मन्सेस असतात, त्याचे रिहर्सल्स चालू होतात. त्याच्यामुळे जरा रोजच्या रुटीन शूटिंग मधनं काहीतरी वेगळं करायला मिळतं. आणि प्लस जेव्हा ज्या दिवशी मेन इव्हेंट असतो तेव्हा पण खूप अ, धमाल धमाल आणि एक्साइटमेंट असते, कारण की सगळे सगळ्यांना भेटायला मिळतं त्या दिवशी. त्याच्यामुळे अ, धाकधूक म्हणण्यापेक्षा खूप एक्साइटमेंट असते की आता सगळ्यांना भेटायला मिळणार, सगळे गप्पा मारायला मिळणार, कारण जे अदरवाईज कधी भेटत नाहीत ते मिळत नाही गप्पा मारायला. हो.
अ, तीच धाकधूकपेक्षा एक्साइटमेंट असते. अ, यशोमन म्हणाला तेच की सगळ्यांना भेटायला मिळतं. आणि आणि अजून एक गोष्ट म्हणजे दरवेळेला आम्ही आमच्या कॅरेक्टरच्या लुकमध्ये असतो. सो हे इव्हेंटच असे असतात की अ, जेव्हा आम्हाला काहीतरी वेगवेगळं ट्राय करायला मिळतं, वेगवेगळे लुक्स कॅरी करायला मिळतात. सो आणि सगळ्यांना असं सुंदर सुंदर नटलेलं बघायला मिळतं. सो why not, खूप मजा येते आणि खूप एक्साइटमेंट असते, कारण या दिवसाची अ, साधारण तयारी ही एक महिन्यापासून चाललेली असते की काय करायचं काय नाही वगैरे आणि कसं आपलं वेगळं दिसलं पाहिजे वगैरे.
सो ती खूप एक्साइटमेंट असते.
मग या कार्यक्रमावर तुमचा काही स्पेशल परफॉर्मन्स वगैरे असणार आहे?
हो, आमचा एक डान्स आहे अं, आणि आमच्या बरोबर अजून सुद्धा एक कपल आहे. सो ते आता कोण आहेत ते मी नाही सांगत. ते तुम्ही जेव्हा सतरा मार्चला बघाल तेव्हाच तुम्हाला एन्जॉय करायला मिळेल. आणि आम्ही खूप एन्जॉय केलाय डान्स. आणि यावेळेचं आमचं गाणं अं, जरा असं अं, नाही, गाणं नाही सांगत आहे, अं, पण असं जरा अं, मागच्या वेळेला म्हणजे मी अं, मागच्या वेळेला जो दिवाळी इव्हेंट होता त्याच्यामध्ये फुल जरा असा अं, रावडी डान्स केला होता. आणि ह्या वेळेला पण मला असं वाटलं जरा आमचं छान असं रोमॅन्टिक, पण थोडंसं त्याच्यामध्ये पण एक ट्विस्ट आहे असं आपण म्हणू शकतो. आणि छान खूप असं एक गोड अं, गाणं आहे आणि गोड डान्स आहे आणि छान कोरिओग्राफी आहे.
निश्चितच. मला ना एक आवर्जून प्रश्न विचारायचा असा, वाहिनी तर नंबर वन वरती आहे, परंतु त्या वाहिनीवर इतक्या मालिका आहेत, मग दुपारच्याही आहेत, संध्याकाळच्या आहेत, सो ह्याच्यामध्ये नंबर वन वर कोण असणार? आता सध्या ठरलं तर मग ही नंबर वन आहे, पण तुमच्यामध्ये पण कधी चर्चा होते का नंबर वन वरती आहे की आपल्याला आपण मेहनत करायची, ही काही चढावरची चर्चा होते का तुमच्याकडे?
की अ, चढाओढ म्हणजे प्रत्येकालाच नंबर वन व्हायची इच्छा असते. It's, a, he competition पेक्षा आपण जास्त आपण किती बेस्ट करू शकतो, आपल्याकडचे सगळ्यात जास्त अ, आपण पर्सेंटेज किती देऊ शकतो, आपण उत्तमात उत्तम काम किती देऊ शकतो, याच्यासाठी ती अ, फक्त थोडीशी अ, असते, आज तो प्रयत्न असतो. पण याचा अर्थ काय अ, मला ह्याच्यापेक्षा वर जायचंय किंवा मला हिच्यापेक्षा वर असा झोन नाहीये गं. It's like की मला आम्हाला आमचे थाउजंड पर्सेंट द्यायचे आणि ते शेवटी प्रेक्षकांच्या हातात आहे. सो त्याच्यासाठी ती त्या चर्चा चालू असते बेसिकली, टीआरपी किती आला वगैरे वगैरे असं.
नाही पण अं, हा तेच मी म्हणणार होतो की ऍक्च्युली खरं सांगायचं तर अं, दुसऱ्या सिरियल्स तेवढ्या तशा बघायला पण मिळत नाहीत, कारण अं, दिवसभर शूटिंगच चालू असतं आणि चर्चा रेटिंग्स वरनच होते. पण अं, माझं असं म्हणणं आहे की कुठलीही सिरियल टॉपवरची आहे असं माझं म्हणणं नाही. सगळ्या सिरियल टॉपवरच्या आहेत आणि सगळ्या सिरियल उत्तमच आहेत आणि त्या उत्तम असल्यामुळे स्टार आता नंबर वन चॅनल आहे.
निश्चितच, निश्चितच. ही पोचपावती आहे तुमची अर्थातच. जाता जाता शेवटचा एक प्रश्न, पहिला रेड कार्पेट आठवतो का तुम्हाला आणि काय गंमत वगैरे आहे का त्याची?
हो, आठवतोय. अं, पहिला बहुतेक म्हणजे मागच्या वर्षीचा रेड कार्पेट जेव्हा जस्ट आमची सिरियल सुरू झाली होती तेव्हा I guess गुढीपाडव्याच्या आसपास होता आणि तेव्हा गुढी उभारली होती आपण सगळ्यांनी इकडे. आणि अं, छान, हा नाही, अं, इकडेच होता.
हा, नाही, तोच होता पहिला रेड कार्पेट आमचा.
अं, परिवार पुरस्कार अवॉर्ड इकडेच होते, नंतरचे दोन इव्हेंट तिकडे झाले. सो ते आठवतंय मला छान. इकडे सतीश सर आले होते, अख्खा परिवार इकडे होता आणि आपण इकडे गुढी उभारली होती. छान आठवण.
सेम सेम सेम, कारण अ, परिवारचा, स्टार प्रवाहाचा जो प्रत्येक इव्हेंट आहे, जे रेड कार्पेट आहे, तेव्हा प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी एक युनिक गोष्ट घडते आणि तेव्हा सतीश सर आणि हे सगळेजण येतात आणि मग तेव्हा एक जाणवतं की आपण एक फॅमिली आहोत.
सो ते पहिलं जे स्टार प्रवाहाचं आमचं रेड कार्पेट होतं,
इव्हेंटला भेटल्यानंतर जाणवतं आपली फॅमिली केवढी केवढी मोठी.
आपली फॅमिली केवढी मोठी आहे, तेव्हा ते खूप ओव्हरवेल्मिंग एक्सपिरियन्स असतो. सो पहिल्या रेड कार्पेटला मी खरंच अशी झाले होते की ओ my God, एवढं ओव्हरवेल्मिंग कसं, म्हणजे पर्सनली झालं की अरे चला चला मधुरा चल आज चल, जसं की that's sweet, that's
निश्चित म्हणूनच हे तुमचा परिवार म्हणून म्हणता आणि परिवाराचा हा पुरस्कार आहे, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Media बोलल्याबद्दल. Thank you so much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.